नमस्कार मित्रांनो, मी मनीष कुड, तुमचं MKkokankr YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वर्गनगरीतून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कोकणामध्ये भरपूर पाऊस लागत आहे आणि मी आलो आहे आमच्या नदीकाठी बघण्यासाठी पाणी किती भरलं आहे, पण पाणी काही भरलं नाही. बघा आमची नदी. आता मी नदीवर जाते, नंतर तुम्हाला आमच्या गावातील पाऊस पडल्यानंतरचा निसर्ग कसा असतो, कसा झाला आहे तो दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करेन. चला आता तर तुम्हाला नदी दाखवतो आमची. मित्रांनो, काल खूप पाऊस लागत होता तरी पण मी तुमच्यासाठी एक छोटीशी व्हिडिओ बनवली आहे. जर ती तुम्हाला व्हिडिओ पाहायची असेल तर कोकणची लोकधारा या इन्स्टा पेजला फॉलो करा आणि ती व्हिडिओ आज सकाळी पोस्ट केले, बघून घ्या. त्याची लिंक मी व्हिडिओ खाली टाकून देईन. बघा मित्रांनो, इकडे नारळाची झाडं भरपूर आहेत. मित्रांनो, कोकणात पाऊस खूप लागत आहे. बघू शकता, आज पण पाऊस लागण्याची शक्यता आहे. आमचं असं सुंदर गाव नदीकाठी वसलेलं. तिकडं मित्रांनो पोपलीची झाडं आहेत. पोपलीची म्हणजे सुपारीची झाडं, कोणाला माहिती नसेल सांगून ठेवतो. मित्रांनो, इथं बसायसाठी जागा केलेली आहे, ती पण तुम्ही बघू शकता. बघा, इथं फळ्या मारून ठेवलेल्या आहेत. चला आता मित्रांनो, आपण गाव बघूया. आता पाऊस लागून गेल्यानंतर कसं आपलं गाव होतं. मित्रांनो, बघू शकता, पाऊस तर येण्याची शक्यता खूप आहे. पण मित्रांनो, काल पाऊस लागून गेला, पण इकडे हिरवंगार रान पण रुजून आलं. बघा, पाऊस गेल्यानंतर आपलं कोकण असं हिरवंगार होणार राहतं. काही दिवसांनी आपलं कोकण हिरवंगार. मित्रांनो, ही शाळा आहे जिप्रा दाच वाचा तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्व झाडं पण हिरवगार झाली आहेत.
मित्रांनो, इथं आपले दरवर्षी सालाप्रमाणे सत्यनारायणाची महापूजा झाली, पण त्याचे व्हिडिओ करता आले नाही. काही कारणामुळे त्याचे व्हिडिओ करता आले नाही. चला, बघू शकता मित्रांनो, मी खाली होतो, ही आपली नदी आहे, तिथून वरती आलो आहे आता. आणि सुंदर असं आपलं कोकण मित्रांनो, फणस बघा. मित्रांनो, हे आमचं बस स्टॉप आहे, वरती घर आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.